चंदगड तालुक्यातील धनगरवाडे दत्तक घेणार, नेसरी येथील बैठकीत शिवाजीराव पाटील यांची ग्वाही. चंदगड मतदारसंघ हा दुर्गम डोंगरवाड्या वस्त्यांचा भाग. आजही धनगरवाड्यावरच्या माझ्या माता भगिनींना प्रसूतीसाठी झोळीतून नेण्याची वेळ येते. एखाद्या वृद्धाला आपत्कालीन वेळी डालग्यातून न्यावं लागतं. साप, विंचू, जंगली जनावरं यांच्या हल्ल्यात जखमी झाल्यावर देखील सुविधांविना अनेकांचा जीव गमवावा लागतो. अशी बिकट परिस्थिती असताना याकडे अद्याप कुणीही लक्ष दिलेलं नाही. त्यामुळे आतापासूनच तेरा धनगरवाडे हे मी दत्तक घेतल्याची ग्वाही शिवाजीराव पाटील यांनी दिली. नेसरी येथील बैठकीत ते बोलत होते.
आज केवळ चंदगड तालुका दुर्गम मागास म्हणून फक्त त्याचा राजकारणासाठी वापर करण्याचा उद्योग सुरू आहे. इथल्या लोकांना मतांसाठी फसवलं जाते. केवळ वोट बँक म्हणून या वाड्या वस्त्यांना पाहिलं जातं. आजपर्यंत या लोकप्रतिनिधींनी गेल्या पाच वर्षात कधी या गोरगरिबांच्या समस्या दिसल्या नाहीत का? या डोंगर कपारीत साधे रस्ते करता आलेले नाहीत, तर वैद्यकीय सुविधा तर लांबची गोष्ट. त्यामुळेच हे धनगरवाड्यांचा संपूर्ण कायापालट करून माझ्या माता भगिनींना प्रामुख्याने आरोग्याच्या सुविधा पुरवणार असल्याचा शब्द पाटील यांनी दिला. यावेळी या राजकीय लढाईत साथ द्या, पहिला निधी या कामाला लावून माझ्या कामाला सुरुवात करणार असल्याचंही त्यांनी आवर्जून सांगितले. चंदगड मतदारसंघात खास करून चंदगड तालुक्यासाठी आरोग्य व्यवस्था ही खूप महत्त्वाची गरज आहे. आज कसल्याही आरोग्य समस्येसाठी एकतर बेळगाव किंवा गडहिंग्लज, कोल्हापूरवर अवलंबून राहावे लागते. एखादा मोठा अपघात झाला तर दवाखान्यात जाईपर्यंत जीव जाण्याची वेळ येते. त्यासाठी एखादं मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलची गरज आहे. ट्रॉमा केअर सेंटर अनेक वर्षापासून होतच आहे, त्यालाही गती देण्याची गरज आहे. त्यामुळे सर्वात आधी चंदगडची आरोग्य व्यवस्था सुधारण्याचं आवाहन आहे. त्यासाठी माझे प्रयत्न सुरू असून लवकरच एक सुसज्ज असे हॉस्पिटल उभारणार आहे. त्यासाठी मला तुमच्या मतांची ताकद हवी आहे, ती तुम्ही नक्की द्याल यात मला काडीमात्र शंका नाही. याच विश्वासावर मी या निवडणुकीत उतरलो असल्याचे पाटील म्हणाले. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.
रवींद्र वस्त्रनिकेतन सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह एक्कावन्न टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या. रवींद्र वस्त्रनिकेतन सलगरे.